नाही.
माझं नाव राहुल आप्पा चोरमले.
बर, हां, आवाज वाढवून.
माझं नाव राहुल आप्पा चोरमले. माझं हॉटेल होतं. पहिल्या पूर आलता त्यावेळेस त्यातलं बरंचसं वाहून गेलं. पण तरी बी आपण आता म्हणलं काय येणार नाही, आता पाणी मोकळं झालं. मग ह्याला आम्ही मग 2-3 दिवसापूर्वी सगळं डागडुजी करून चालू केलं. तर त्यात आमचं असं नुकसान झालं आहे. तर एक 50 एक खुर्च्या होत्या, त्यात टेबल एक 10 एक होती आणि एक 10-15 हजार रुपयाचा, 15 हजाराचा किराणा भरला होता आम्ही त्यात. तर सगळं माझं नुकसान झालेलं आहे. मागं माझी शेती, त्यात बोरवेल ही सगळं पाण्यात गेलं, सगळं रानबी वाहून वाहून गेलाय, ऊस बी वाहून गेला.
साधारणतः कितीचं नुकसान झालं?
आता नुकसान तरी 15,000 रुपयाचा किराणा त्या दिवशी भरला होता आणि एक 50 खुर्ची होती त्याची आणि 10 टेबलं होती आणि किचनचं सगळं साहित्य होतं, भांडी होती किचनची, सगळं वाहून गेलेलं आहे पाण्यात.
तर अंदाज अंदाज सगळा खर्च किती?
अंदाज कमीत कमी सगळं मिळून वाहून गेलेलं किचनचं सामान आणि एक लाख रुपयाचं सामान असेल सगळं, ते टेबल, खुर्च्या, किचनचं सामान आणि शेड एक 3 लाख रुपयाचं उभं केलेलं होतं आम्ही. हां. सगळं मग
आता काय आपल्या शासनाकडनं काय, प्रशासन, शासन यांच्याकडनं काय मागणी?
प्रशासनाला एवढीच विनंती आहे आमची की ह्याच्यावर आमचं उदरनिर्वाह होतं, आमचं कुटुंब ह्याच्यावर चालत होतं. तर आम्हाला ह्यांनी हात जोडून विनंती की ह्यांनी आम्हाला मदत करावी आणि आमची भरपाई नुकसान द्यावी त्यांनी.
तहसीलदार मॅडम आल्या होत्या का काय म्हणजे काय ह्याविषयी काय बोलणार?
ह्याच्याविषयी- नाही, अजून नाही कोणाला प्रशासन आहे.
प्रशासनाकडनं, करमाळा प्रशासनाकडनं?
हा, काही विचारपूस केलेली नाही कोणी, काहीच आलं नाही ते पण.
पंचनाम्याविषयी काय?
नाही, पंचनामे नाही अजून झाले.
काय पाणी किती आलं होतं तुमच्या हॉटेलच्या इथं? किती आलं?
हॉटेल पूर्ण पाण्यात होतं.
पूर्ण पाण्यात होतं?
हा.
म्हणजे पहिल्यांदा दोन वेळेस पाणी आलं होतं, त्यावेळेस ते पाणी हॉटेलच्या
मध्यभागी होतं बा हॉटेलच्या.
आणि हे तिसरा महापूर आला ते
तिसरा महापूर सगळं डायरेक्ट हॉटेलच गेलं सगळं पाणी.
तुमचा काय जोडधंदा काय हॉटेल?
हॉटेल आणि शेती. शेती शेती बी पाण्यात गेली सगळी.
शेती किती पाण्यात गेली?
दुग्ध व्यवसाय होता, दोन गाया होत्या तिथं आणि बोरवेल होता, ती बोरवेल पाण्यात पूर्ण बुजून गेलाय आणि सगळं रान आणि शेती सगळी वाहिली आणि ऊस बी सगळा पूर्ण पाण्यात गेला.
किती शेती आहे?
किती शेती?
शेती इथं एक 1.25 एकर शेती.
उदरनिर्वाहाचं साधन?
साधन हे हॉटेल माझं होतं. हा हॉटेलच्या ह्याच्यावर माझी उपजीविका चालू होती, पण आज आमच्या उपासमारीची वेळ आली. शासनाने आम्हाला वेळेत मदत करून द्यावी.
काय करेल का शासन आता तुम्हाला मदत, काय वाटतं?
आता काय आहे माहिती, आता करायला आमचीच विनंती केली पाहिजे शासनाने. आमचं जीवनच ह्याच्यावर होतं.
बळीचे घे.